UPSCची तयारी करणाऱ्या माझ्या मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा आपण जो भाग पाहणार आहात तो आहे चंद्रगुप्त मौर्य यांचा कालावधी किंवा चंद्रगुप्त मौर्य यांविषयी आपण आजच्या भागामध्ये माहिती घेणार आहोत. हा चंद्रगुप्त मौर्य यांचा जो कालावधी आहे तो आहे इसवी सन पूर्व 321 ते इसवी सन 297 हा चंद्रगुप्तचा राज्यकारभाराचा कालावधी आहे. त्यांनी इसवी सन पूर्व 297 मध्ये राज्याचा त्याग करून जैन मुनी, त्यांच्या आयुष्याच्या शेवटी ते जैन मुनी बनले आणि देहाचा त्याग केला, असं त्यांच्याविषयी थोडी प्राथमिक माहिती आहे. पण हे चंद्रगुप्त मौर्य कोण होते, त्यांची फॅमिली कुठली होती, ते राजे होते का, त्यांनी राज्य कसं मिळवलं, त्याचा विस्तार कसा केला आणि मौर्य वंश आहे याची अखंड भारतावर सत्ता कशी स्थापन केली, हा एक कौतुकाचा विषय आहे. हे आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. तर चंद्रगुप्त मौर्य हे सत्तेवर येण्यापूर्वी भारतामध्ये 16 महाजनपद होते. यामध्ये मगध हे एक प्रबळ साम्राज्य होतं किंवा मगध हे प्रबळ एक महाजनपद होतं आणि त्यावर जे राज्य करत होते त्यामध्ये नंद वंशातील राजे मगधवर राज्य करत होते. ज्यावेळेस म्हणजे चंद्रगुप्त मौर्य सत्तेवर येण्यापूर्वी नंद वंशातील राजे मगधवर राज्य करत होते. आता याच कालावधीमध्ये म्हणजे इसवी सन पूर्व 324 मध्ये एक ग्रीकचा राजा अलेक्झांडर हा भारतावर स्वारी करतो. भारतावर स्वारी केल्या आता या ठिकाणी असे घडतं की हे जे नंदवंश असतात किंवा नंदवंशातील राजे हे त्यांच्याकडे प्रबळ सैनिक शक्ती असतात. हत्ती, घोडे, नंतर पायदळ, लढाऊ रथ हे अशा मोठ्या प्रमाणात एक सैनिकच्या दृष्टीने एक प्रबळ राज्य असतं. आता होतं काय की अलेक्झांडर हा ग्रीक मधून आलेला असतो, त्याची संस्कृती वेगळी असते, भारताची संस्कृती वेगळी असते. तो जवळजवळ ज्यावेळेस भारतामध्ये आलेला असतो तो भारतातील जी सिंधू नदी आहे ती पार करून नंतर बिया, चिनाब, रावी अशा नद्या पार करून तो आलेला भारताच्या जवळ पंजाब प्रांतात आलेला असतो तो. आता ह्यामध्ये होतं काय की एक तक्षशिला जी गंधारची राजधानी असते तक्षशिला, इथला राजा होता आंबी. पण तक्षशिला या ठिकाणी एक विश्वविद्यालय होता, जे आपल्याला सर्वांना माहिती आहे, तक्षशिला विश्वविद्यालय. या ठिकाणी चाणक्य हे एक शिक्षक होते आणि त्यांना असं वाटलं की हा जो ग्रीक आहे हा वेगळा जी संस्कृती, त्याने जर भारतावर आक्रमण केलं तर भारताची जी संस्कृती, मूळची संस्कृती आहे ती नष्ट होईल, आपल्याला याच्यापासून धोका आहे, म्हणून आपल्या भारतातील सर्व लोकांनी एकत्र येऊन त्याचा विरोध केला पाहिजे. म्हणून तो मगध साम्राज्य असतात, त्याचा राजा असतो धनानंद, याची निवड करतो. तो धनानंदकडे येतो आणि धनानंदला सांगतो की हा अलेक्झांडर हा अत्यंत क्रूर आहे आणि तो आपली संस्कृती नष्ट करेल, तू त्याचा विरोध कर, तू सगळ्या जे महाजनपद आहेत बाकीचे ते सगळ्यांना एकत्र गोळा कर आणि तू त्यांचं नेतृत्व करून अलेक्झांडरला आपण सर्व मिळून माघारी पळून लावू शकतो. हा एक तो प्रस्ताव घेऊन नंद राजा असतो म्हणजे धनानंद त्याच्याकडे येतो. धनानंद चाणक्यला अक्षरशः हाकलून देतो. या रागातूनच चाणक्य असा प्रण करतो की मी धनानंदचा पराभव केल्याशिवाय मी माझ्या केसांची गाठ बांधणार नाही, हा त्याचा प्रण करतो. या त्याच्या जे सूड असतो तो उगवण्यासाठीच तो कोण असा नेतृत्व शोधत असतो आणि त्या कालावधीमध्येच त्याला चंद्रगुप्त मौर्य दिसून येतो आणि त्याचे त्या नेतृत्व करण्याचे किंवा राजा बनण्याचे गुण त्याला दिसतात. तो चंद्रगुप्तला घेऊन तक्षशिला या ठिकाणी जातो आणि तक्षशिला या ठिकाणी त्याला सैनिकी शिक्षण, वैदिक शिक्षण, ज्या एखाद्या राजपुत्राला त्या कालावधीमध्ये जे शिक्षण देता येत होते ते सर्व शिक्षण देऊन त्याला तयार करतो चंद्रगुप्तला. आणि नंतर तो चंद्रगुप्तच्या साहाय्याने आणि दुसरा एक पर्वतक नावाचा एक राजा असतो त्या दोघांच्या साहाय्याने मगधवर हल्ला करून धनानंदचा पराभव करतात आणि मगध साम्राज्य काबीज करून आपली सत्ता स्थापन करतात. हा असा मुख्यतः इतिहास आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला पाहायचं की चंद्रगुप्त मूळचा कोण होता आणि खरंच का चंद्रगुप्त तोच होता, त्यांनी मगध धनानंदचा पराभव केला, हे कुठे काही माहिती मिळते का? हे जर आपल्याला पाहिलं तर आपल्याला प्राचीन ग्रीक, नंतर रोमन इतिहासकार, नंतर बौद्ध साहित्य, हिंदू साहित्य, जैन साहित्य या सर्वांमध्ये आपल्याला चंद्रगुप्तचा उल्लेख असल्याचा दिसतो.
याच्यामध्ये जे महत्त्वाचे सोर्स आहेत त्यामध्ये मॅगस्थेनिस यांनी इंडिका हा ग्रंथ लिहिलेला आहे. हा इंडिका ग्रंथामध्ये आपल्याला चंद्रगुप्तच्या विषयी माहिती मिळते. म्हणजे अक्षरशः ते पूर्ण तो कारभार कसा चालतो, सैनिक किती आहेत, चंद्रगुप्तचं संरक्षण कसे होते, शेती कशी आहे, आर्थिक परिस्थिती कशी आहे, हे सर्व आपल्याला इंडिका या ग्रंथामध्ये दिसतं, लिहिलेलं आहे. तर मॅगस्थेनिस हा एक ग्रीक इतिहासकार आहे, पण तो चंद्रगुप्तच्या दरबारी सेल्युकस निकेटर जो असतो, ह्याचा सेनापती असतो तो अलेक्झांडरचा, तो त्यांनी त्याचा म्हणजे निकोटरचा आणि चंद्रगुप्तचं युद्ध होतं, त्यामध्ये त्यांची काही ट्रीटी होती, त्यामध्ये मॅगस्थेनिस हा एक राजदूत म्हणून चंद्रगुप्तच्या दरबारात असतो. त्याच्यासोबतच कौटिल्याचं अर्थशास्त्र हे जे हा ग्रंथ आहे याच्यामध्ये आपल्याला चंद्रगुप्तच्या विषयी माहिती मिळते. पूर्ण अक्षर कारभार कसा चालवायचा सगळे नियम आपल्याला ते कौटिल्याच्या अर्थशास्त्रामध्ये मिळतात. ग्रीक आणि रोमन जे इतिहासकार आहेत यामध्ये महत्त्वाचे जे इतिहासकार आहेत यामध्ये डायोडरस, एरियन, प्लुटार्च, नंतर मॅगस्थेनिस, जस्टिन, स्ट्रॅबो हे महत्त्वाचे जे ग्रीक रोमन इतिहासकार आहेत. ह्याच्यामधून यांनी जे ग्रंथ लिहिले त्यामधून आपल्याला चंद्रगुप्तची माहिती मिळते. तसंच बुद्धिस्ट साहित्य जे आहे त्यामध्ये भारतीय तसेच श्रीलंकन साहित्य जे आहे जे पाली भाषेमध्ये लिहिलेलं आहे त्यामध्ये दीपवंसा, महावंसा, महावंसा टीका, महाबोधिवंसा हे ग्रंथ आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला चंद्रगुप्तच्या विषयी माहिती मिळते. चंद्रगुप्तला जे प्राचीन ग्रीक आणि लॅटिन साहित्य आहे त्यामध्ये सँड्रोकोटस किंवा अँड्रोकोटस या नावाने उल्लेख मिळतो. तसेच जे हिंदू ग्रंथ आहेत त्यामध्ये मुद्रा राक्षस हा एक नाटक आहे, यामध्ये आपल्याला चंद्रगुप्तचा इतिहास मिळतो. आता मुद्रा राक्षसमध्ये काय आहे की वर्णन कसं आहे की चंद्रगुप्त हे एक हिंद कुळातून निर्माण झालेला राजा होता आणि त्याने धनानंदचा पराभव कसा केला, त्याने पर्वतक हा एक राजा असतो त्याची मदत घेऊन धनानंदला कसं हरवलं, सुरुवातीला त्यांनी शेजारचे जे भाग आहे राज्याचा तो खिळखिळा केला आणि त्यानंतर चंद्रगुप्त स्वारी करून त्याचा पराभव केला. तसंच धनानंदचा जो एक अमात्य असतो ज्याचं नाव अमात्य राक्षस, राक्षस म्हणतात त्याला, त्याचा त्याची हत्या कशी केली आणि राक्षसनी धनानंदला हरवल्यामुळे चंद्रगुप्तला मारण्याचा कसा प्रयत्न केला हे आपल्या सर्व मुद्रा राक्षस या नाटकामध्ये दिसतं. तसेच एक संस्कृत साहित्य ग्रंथ आहे कथासरित सागर, हा सोमदेव यांनी लिहिलेला आहे. याच्यामध्ये आपल्या चंद्रगुप्ताविषयी माहिती मिळते. खेमचंद्र यांनी भरतकथा मंजरी हा संस्कृतमध्ये ग्रंथ लिहिलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला चंद्रगुप्ताविषयी माहिती मिळते. जैन साहित्यामध्ये भरतकथा कोश हा हरिसेन यांनी लिहिलेला ग्रंथ आहे, यामध्ये चंद्रगुप्ताविषयी माहिती मिळते. आणि हेमचंद्र यांनी लिहिलेला आहे परिशिष्ट पर्वन, या ग्रंथामध्ये आपल्याला चंद्रगुप्ताविषयी माहिती मिळते. तसेच जैन धर्माचे दोन जे पंथ आहेत, दिगंबर आणि श्वेतांबर, या दोन्ही ग्रंथामधून आपल्याला चंद्रगुप्ताविषयी माहिती मिळते. आता हे सगळे ग्रंथ आहेत हे चंद्रगुप्तच्या नंतर कित्येक कालावधीनंतर लिहिलेले आहेत. बहुतेक जे भारतीय साहित्य आहे त्यांनी ग्रीक आणि रोमन इतिहासकार यांनाच कॉपी केलेलं आहे आणि त्यांनी लिहिलेलं इकडे त्यांनी मांडलेलं आहे. विशेषतः याच्यावर आपल्याला विश्वास न ठेवता येण्यासारखे हे आहे, मी खात्रीलायक नाही ते. चंद्रगुप्तचा जन्म कधी झाला याविषयी आपल्याला कुठल्याही ग्रंथामध्ये त्याची माहिती नाहीये. पण चंद्रगुप्त हा एक मौर्य वंश होता आणि त्यांची जी फॅमिली होती ती पिकॉक फॅमिली होती. तिथून म्हणजे हे पिकॉक फॅमिली होती असं त्याचा उल्लेख आहे की चंद्रगुप्त हा पिकॉक फॅमिलीमधून आलेला होता. नंतर दीघनिकाय हा जो बौद्ध ग्रंथ आहे यामध्ये मौर्य जे वंश आहेत हा पिपलीवन नावाचा एक भाग आहे म्हणजे बिहारमध्ये, त्या ठिकाणाहून आलेला होता. आता हिंदू आणि बुद्धिस्ट जे साहित्य आहे यामध्ये आपल्याला असा उल्लेख मिळतो की चंद्रगुप्तने जवळजवळ 24 वर्ष राज्य केले आणि नंतर त्याने राज्याचा त्याग केला. आता चंद्रगुप्तने सुरुवातीला काय केलं की जे चोर, डाकू किंवा असे रॉबर्स हे सर्वांना एकत्र केला आणि त्यांनी त्याची सैनिक शक्ती वाढवली, म्हणजे आर्मी तयार केली त्यांनी आणि त्या आर्मीला प्रॉपर शिक्षण दिलं. हे तो आणि चाणक्य म्हणून त्यांनी त्यांची एक सैनिक तयार केले आणि धनानंदचे जे छोटे छोटे भाग आहेत त्याच्यावर सुरुवातीला त्यांना हल्ला करून ते खेळखळे केले. परत राज्यामध्ये वेगवेगळ्या अफवापासून राज्यामध्ये भीती निर्माण केली. अशा पद्धतीने त्यांनी जे धनानंद होता याच्या चहूबाजूने त्याला घेरून त्याचा पराभव केला.
आता चंद्रगुप्त असं झाल्यानंतर ॲक्च्युली धनानंद हे म्हणजे मगध जे साम्राज्य होतं ते प्रबळ होतच पूर्वीपासूनच, पण चंद्रगुप्तने भारताचा जो भाग आहे तामिळनाडू, केरळ आणि ओरिसा हा भाग सोडला तर चंद्रगुप्तने अख्ख्या भारतावर त्याची सत्ता स्थापना केली होती. म्हणजे बंगालपासून अफगाणिस्तान इथपर्यंत त्याचा विस्तार होता. तर एवढं मोठं राज्य चालवलं कसं त्यांनी, तर त्यांनी जे आर्थिक ताकद आहे राज्याची ती वाढवली. नंतर शेतीसाठी कॅनल बांधले, तलाव बांधले, रोड बांधले, खाणी निर्माण केल्या आणि त्या राज्याची आर्थिक परिस्थिती ही मजबूत बनवली. यानंतर त्यांनी काय केलं की खाणीची मालकी त्यांनी स्वतःकडे न ठेवता जे वेगवेगळे लोक आहेत त्यांना त्यांनी खाणीची मालकी देऊन टाकली. तसेच आता तो मुख्य जे सत्तेचं केंद्र होतं हे पाटलीपुत्र या ठिकाणी ठेवलं आणि बाकी जे प्रांतिक राजे होते त्यांना नेमले त्याने. आता त्या जे राज्यातून कर निर्माण होता तो डायरेक्ट जे मुख्य सेंटर जे होतं पाटलीपुत्र या ठिकाणी त्या कोशामध्ये तो जमा करावा लागत होता. मग आणि जे पण आर्थिक नियोजन होतं ते सेंटरद्वारा होत होतं. आणि त्याच्यासाठी वेगवेगळे विभाग निर्माण केलेले होते. आता याच्यामध्ये ते जे जे विभाग आहेत, जे विभाग होते त्याने निर्माण केले, त्यामध्ये कुठल्या कुठल्या न्याय विभाग होता, कर विभाग होता, रोड बांधणारा विभाग होता, शेतीसाठी एक विभाग होता, व्यापारासाठी होता, पाटबंधारेसाठी होता, दुसऱ्या देशातून येणारे होते फॉरेनर्स, बंदरे बांधले होते त्याने, आणि जे वजन मापे होते त्याचं स्टँडर्डाइज केलेले होते. म्हणजे मोजमाप करण्यासाठी किंवा वजन करण्यासाठी ते सर्वांचं त्याने स्टँडर्डाइज केलं होतं. त्याने वेगवेगळे नाणे पाडले होते, चांदीचे नाणे पाडले होते व्यवहारासाठी. आता अशा पद्धतीने त्याने त्याच्या राज्याची रचना केलेली होती. चंद्रगुप्तच्या कालावधीमध्ये जो एक खूप मोठा रोड बांधला गेला होता तो जवळजवळ बंगालपासून तो तक्षशिला या भागापर्यंत बांधला होता. आता यामध्ये त्याचा उद्देश होता की नेपाळ, कपिलवस्तू, देहरादून, मिर्झापूर, ओडिसा, आंध्र आणि कर्नाटक एवढ्या मोठ्या भागाला जोडले जावं आणि रोड जोडल्यामुळे व्यापार वाढायला लागेल आणि लोकांची जाण्यायेण्याची जी कालावधी आहे तो कमी होईल. अशा पद्धतीने त्याने एक खूप मोठा रोड बांधला. तो पण आता ग्रँड ट्रेक नावाने प्रसिद्ध आहे. आता आपण पाहूयात की त्याने जे नॉर्थ वेस्ट भाग आहे भारताचा तो कसा काबीज केला. आता ज्यावेळेस अलेक्झांडर हा इसवी सन 325 इसवी सन पूर्व 325 मधून भारतातून गेला, पण त्याने त्याचे स्वतःचे काही गव्हर्नर आहेत ते या भागामध्ये नेमले आणि त्याचा कारभार त्यांच्याकडे दिला. आता जो इतिहासकार आहे, ग्रीक इतिहासकार जस्टिन, त्याने असं लिहून ठेवलेलं आहे की चंद्रगुप्तने ते जे ग्रीक गव्हर्नर होते ते सगळ्यांची हत्या करून तो भारताचा भाग त्याने मुक्त केला. आता यासोबतच काय होतं की ज्यावेळेस अलेक्झांडरचा मृत्यू होतो त्यानंतर इसवी सन 312 मध्ये सेल्युकस निकोटर हा आहे तो बेबेलॉन या ठिकाणी तो त्याची सत्ता स्थापना करतो आणि निकोटरने बेबीलॉन तसेच पर्शिया, बॅक्ट्रिया हा भाग त्याने त्याच्या ताब्यात ठेवलेला होता. आता चंद्रगुप्तने जो त्याचा भाग आहे अलेक्झांडरचे गव्हर्नर नेमले होते त्यांचा पराभव करून त्यांची हत्या केल्यामुळे हा निकोटर याच्यावर परत चालून येतो चंद्रगुप्तावर आणि या दोघांचं युद्ध होतं. आता पण युद्धामध्ये चंद्रगुप्त त्याला कडवी टक्कर देतो आणि त्यांच्यामध्ये एक समझोता होतो. त्यामध्ये निकोटर आहे तो अलेक्झांडरला कंधार, बलुचिस्तान, काबूल आणि गंधार हा भाग देतो. तसंच त्याची जी मुलगी असते तिचं पण तो चंद्रगुप्त सोबत लग्न करतो. आता या बदल्यात चंद्रगुप्त हा त्याचा बाकीचा भाग आहे त्याच्यावर हल्ला करणार नाहीये. तसेच तो 500 युद्धामध्ये वापरणारे हत्ती त्याला देतो आणि मॅगिस्थानीच हा जो असतो तो राजदूत म्हणून चंद्रगुप्त त्याला आपल्या दरबारात ठेवतो.
अशा पद्धतीने तो त्या जो नॉर्थ वेस्ट रिजन आहे त्याच्यावर आपला ताबा मिळवतो. म्हणजे तो ग्रीकांच्या ताब्यातून सोडून तो आता सेटल झालेला असतो. आता दक्षिण भाग कसा काबीज करतो, तर आपल्याला जे तामिळ साहित्य आहे, संगम लिटरेचर म्हणतात त्याला, त्यामध्ये अकनारू आणि पुरानारू हा दोन भाग आहेत. तर ह्यांच्यामध्ये आपल्याला नंदवंश आणि मौर्य एम्पायर याचा उल्लेख मिळतो. त्यांचे घोडदळ, पायदळ, हत्ती, घोडे, सैनिक शक्ती जी आहे ह्या मौर्य आणि नंदवंशाची, ह्या दोन प्रकारच्या ग्रंथ साहित्यामध्ये आपल्याला मिळते. त्यांना ते उल्लेख त्यांचा मोकूर आणि कोशर असे हे दोन नावाने त्यांचा उल्लेख आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला जर आपण पाहिलं तर चंद्रगुप्तचं जे मौर्य एम्पायर होतं ते कुठपासून पसरलेलं आहे, हा जो नकाशा आहे यामध्ये आपल्याला दिसेल. हा बंगालपासून ते कंधारपर्यंत आणि काश्मीरपासून ते ब्रह्मगिरी या ठिकाणापर्यंत अख्ख्या भारतावर मौर्यांचं राज्य होतं. त्याच्यासोबत ह्या गुजरातचा जो भाग आहे जुनागड, ते एक तलाव आहे, सुदर्शन तलाव, त्याच्यावर तिथं आपल्याला काही इन्क्रिप्शन मिळतात. त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की तो तलाव आहे तो चंद्रगुप्तने बांधलेला होता आणि त्याच्या डागडुजी नंतरच्या रुद्रदामन असतो याने केली जाते. अशा पद्धतीने आपल्याला ते गुजरातच्या या ठिकाणी माहिती मिळते. चंद्रगुप्त नंतर त्याच्या राज्यावर बिंदुसार हा येतो. आता चंद्रगुप्त इसवी सन पूर्व 297 मध्ये त्याचा त्याग करतो आणि तो जैन धर्माचा स्वीकार करून भद्रबाहू यांच्यासोबत चंद्रगिरी या पर्वतावर येतो. हा जो आहे भाग कर्नाटकमध्ये श्रावण बेळगोळ या ठिकाणी आहे. या ठिकाणी ते त्याचं मंदिर बांधतात आणि नंतर अन्नत्याग करून देहाचा त्याग करतो. अशा पद्धतीने आपल्या चंद्रगुप्त राज्य आहे याच्याविषयी माहिती मिळते. याच्यामध्ये आपण पाहिलं की चंद्रगुप्तने सत्ता कशी मिळवली, त्याने त्याची सत्ता कशी वाढवली आणि त्याचा त्याग करून त्याने सत्तेपासून कसे पुढे गेला. चंद्रगुप्तच्या नंतर बिंदुसार आणि अशोक हे मौर्य साम्राज्यातील नंतरचे राजा आहेत आणि आपण यांचा इतिहास पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही बाकीच्यांना पण शेअर करा. आपण UPSCची इथून पुढच्या लेक्चरमध्ये आणखीनही चांगल्या पद्धतीने तयारी करून घेणार आहोत. इतिहास हा विषय तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने समजेल अशा पद्धतीने मी शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला जर काही ह्याच्यामध्ये बदल हवा असेल तर तुम्ही नक्की सांगा. पाहिल्याबद्दल thank you.